रसिक हो, नमस्कार. बकुळगंध या कार्यक्रमामध्ये मी रुबिना बोरकर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते आहे. या कार्यक्रमामध्ये आपण ऐकत असता बा.भ. बोरकर यांच्या मला आवडलेल्या काही कविता. आज आपण बाकीबाब यांची खूप छान कविता ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे राग नाही रोष नाही. राग नाही रोष नाही, खोल थोडा आहे विषाद. राग नाही रोष नाही, खोल थोडा आहे विषाद. गिटार या काव्यसंग्रहामधली बोरकरांची ही प्रेमकविता आहे. आपल्या प्रेयसीवर अतोनात प्रेम करणाऱ्या प्रियकराची व्यथा बोरकर या कवितेमध्ये आपल्याला सांगताहेत. आपल्या रुसलेल्या, किंचित रागावलेल्या प्रेयसीची प्रियकर किती हळुवारपणे समजूत काढतो आहे ते पहा. राग नाही रोष नाही, खोल थोडा आहे विषाद, या देहाची मातीच अशी, प्रेमासंगे जमतो प्रमाद. राग नाही रोष नाही, खोल थोडा आहे विषाद, या देहाची मातीच अशी, प्रेमासंगे जमतो प्रमाद. प्रियकर सांगतो आहे, हे सखे, हे प्रिये, तू माझ्यावर जी काही चिडली आहेस, रागवली आहेस, त्याबद्दल मला अजिबात राग आलेला नाही, रोष नाही, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि आपल्या प्रेमाच्या व्यक्तीवर कोणी रागवू शकेल का? पण तू अशी रागावल्यामुळे मला माझ्या काही वागण्याची खंत मात्र जरूर लागून राहिली आहे. हे प्रिये, माझं तुझ्यावरचं प्रेम खरंच खूप निर्मळ आणि निर्वाज्य आहे, पण हा देह पंचतत्वांनी बनल्यामुळे तो कधीतरी षड्रिपूंच्या स्वाधीन होऊ शकतो, हे तू समजून घे. तुझ्यावर खूप प्रेम असल्यामुळे तुझ्या सहवासाची ओढ आणि तुझा हात हातात घ्यायचा मोह मला क्षणभरासाठी झाला, पण खरंच या कृत्यापाठी कोणतीही आसक्ती किंवा वासना माझ्या मनात नव्हती. तुझ्याबद्दल खूप ममता, खूप प्रेम मनात असल्यामुळेच हा प्रमाद म्हणजे ही चूक माझ्याकडून घडली. पाण्याखाली गाळ जसा, ज्योतीखाली छाया जशी, प्रीतीलाही वेढून असते आसक्तीची माया तशी. पाण्याखाली गाळ जसा, ज्योतीखाली छाया जशी, प्रीतीलाही वेढून असते आसक्तीची माया तशी. ज्याप्रमाणे नितळ, निवळ आणि स्वच्छ पाण्याखाली थोडासा गाळही असतो किंवा सुंदर प्रकाश देणाऱ्या, ऊब देणाऱ्या ज्योतीखाली थोडा अंधारही असतो, त्याचप्रमाणे प्रीतीलाही काही प्रमाणात स्पर्शाच्या आसक्तीची माया वेढून असते.
म्हणजेच आपल्या प्रेमाच्या माणसाच्या एखाद्या हळूवार स्पर्शासाठी हे वेडं मन कधी कधी आसावतं, हे जरा तू समजून घे. पण असा अकस्मात आपलाच आपणा लागता तळ, पण असा अकस्मात आपलाच आपणा लागता तळ, वरची ज्योत उजळ होऊन खालचे पाणी होते निवळ. पण कधी कधी अतीव मायेपोटी अशा गोष्टी घडू शकतात. पण तुला एक माहिती आहे का की त्यामुळेच प्रेमाचं नातं, प्रेमाचे हे बंध आणिकच दृढ होतात. कळले मोकळ्या हवेत उन्हात फुलासारखा फुलतो प्राण, मूळचा मळ गिळता गिळताच आतून मिळते निर्मळ त्राण. कळले मोकळ्या हवेत उन्हात फुलासारखा फुलतो प्राण, मूळचा मळ गिळता गिळताच आतून निर्मळ मिळते त्राण. प्रियकर आपल्या प्रेयसीला या सगळ्या गोष्टी हळुवारपणे समजावून देतोय आणि पुढे काय सांगतोय ते बघा. सुंदर मोकळ्या हवेत आणि उबदार सूर्यप्रकाशात ज्याप्रमाणे एखाद्या नाजूक कळीचे प्रसन्न फुलात रूपांतर होते, त्याचप्रमाणे तुझ्या प्रेमळ सहवासात आणि मायेच्या सानिध्यामध्ये मी अंतर्बाह्य चैतन्याने उजळून निघतो, मी आनंदी बनतो. मूळचा मळ गिळता गिळताच आतून निर्मळ मिळते त्राण. म्हणजे या जगराहाटीच्या औपचारिकतेच्या व्यापात शिणलेला माझा देह आणि मन तुझ्या समीपतेमुळे परत ताजंतवानं होतं आणि तुझं माझ्या आयुष्यातलं असणं मला जगण्याचं निर्मळ त्राण म्हणजे मला जगण्यासाठी बळ देतं. आपल्या प्रेयसीला आपली मनस्थिती छानपैकी समजावून देत प्रियकर तिला पुढे काय सांगतो आहे ते बघा. वाऱ्या उन्हासारख्या तुला मोकळ्या आहेत ताही दिशा, मुक्तीसाठीच जखमी उरात फुलत असतात उषा निशा. प्रियकर म्हणतो, तू खूप सुंदर आहेस, तू खूप सद्गुणी आहेस, त्यामुळे तू कुठेही गेलीस तरी लोकांचं प्रेमच तुला मिळेल. पण सखे, मी मात्र तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तुझ्यावर प्रेम करणं आणि जरी त्यामुळे दुःख वाटणीला आलं तरी ते उरात लपवून ठेवणं इतकंच माझ्या हातात आहे. कारण तुझ्यावर प्रेम करणं हीच माझी पूजा आहे आणि त्या प्रेमामध्ये सामावून जाणं हीच माझी मुक्ती आहे. त्यासाठी राग आणि रुसवा हे सारं सोसायला मी तयार आहे. प्रियकरांनी इतक्या हळुवारपणे आणि प्रेमाने समजूत काढल्यामुळे प्रेयसीचा राग आता हळूहळू शांत होतोय आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. ते बघून तिला प्रियकर सांगतोय, हे बघ, आता दुःखी कष्टी होऊ नको.
हे अश्रू पुसून टाक. मी तुझ्या समीप आलो कारण मला तुझे कोमल हात क्षणभरासाठी माझ्या हातात घ्यायचा मोह झाला. तुला हळूवार जवळ घ्यावं असंही मला वाटून गेलं. पण माझं हे वागणं तुला आवडलं नसेल तर माझ्या या कृत्याची तू निश्चित मला शिक्षा दे. वाटल्यास खरेच विसर मला, पण सतत फुलत राहा. वाटल्यास खरेच विसर मला, पण सतत फुलत राहा. व्यथा माझी स्मरलीच तर तिच्यात नवे क्षितिज पहा. माझी चूक झाली असं तुला जर वाटत असेल तर तू खरंच मला विसर, माझ्यापासून दूर जा, पण अशी खिन्न आणि दुःखी कष्टी होऊ नकोस. इतकंच समजून घे, हे सगळं मला तुझ्याबद्दलच्या मायेपोटीच वाटत आहे. तू मला विसर, पण आनंदी राहा. दूर गेल्यावर तुला जर कधी माझी आठवण झालीच वा माझ्या या व्यथेची तुला जर जाणीव झालीच तर कष्टी न होता प्रेमात कधी कधी स्पर्शसुद्धा गरजेचे असतात इतकंच ध्यानात घे आणि एका सुंदर नजरेने तू त्यांच्याकडे पहा. करू नकोस खंत असा माझ्यात उरला म्हणून विषाद, करू नकोस खंत असा माझ्यात उरला म्हणून विषाद. पूजा खरी असेल तर त्याचा देखील होतो प्रसाद. पूजा खरी असेल तर त्याचा देखील होतो प्रसाद. प्रियकर प्रेयसीला सांगतो आहे की तू आता दुःखी कष्टी होऊ नकोस. माझ्या भावना तुला कळल्या नाहीत म्हणून मी दुःखी झालो, याचं दुःख तू नंतर करू नकोस, कारण माझी आपल्या प्रेमावर निष्ठा आहे. तुला माझं प्रेम कळेल याची मला खात्री आहे. पूजा खरी असेल तर त्याचा देखील होतो प्रसाद. तुझ्यावर प्रेम करणं हीच माझी पूजा आहे. त्यामधून मला काय मिळणार आहे हे माझ्यासाठी कधीच महत्त्वाचं नाही. तुझ्यावर प्रेम करणं हीच माझी पूजा आहे आणि तोच माझा प्रसादही आहे. रसिक हो, आज आपण बाकीबाब यांची राग नाही रोष नाही खोल थोडा आहे विषाद ही कविता ऐकली. कविता कशी वाटली जरूर कळवा.